आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पाकिस्तान विरोधातील एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत वापरलेल्या रणगाड्याचे सातारा शहरात स्मारक. उदयनराजे भोसले यांच्या पुढाकारानं रणगाडा साताऱ्यात दाखल. पाकिस्तानसोबत झालेल्या एकोणीसशे एकाहत्तर सालच्या लढाईत वापरण्यात आलेल्या टी पंचावन्न रणगाडा शूरवीरांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झालाय. सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये या रणगाड्याला आता बसवण्यात आलेला आहे. उदयनराजे भोसले यांच्या पुढाकारानं हा ऐतिहासिक रणगाडा सातारा नगरीत दाखल झाला असून आता तो शूरवीरांच्या जिल्ह्याचे नावलौकिक आणखीनच वाढवणार आहे. पाकिस्तानसोबत झालेल्या लढाईमध्ये हा रणगाडा एकोणीसशे एको एकाहत्तर साली वापरण्यात आला होता. या रणगाडाच्या माध्यमातून पाकिस्ताननी शत्रू सैन्यांना यमसदनीत धाडण्यात मोलाचं योगदान या रणगाड्यानं बजावलं होतं. रशियन बनावटीच्या या रणगाड्यानं भारतासाठी तब्बल अडतीस वर्ष आपली देशसेवा बजावल्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये या रणगाड्याला सेवेतून निवृत्त करण्यात आले. या ऐतिहासिक रणगाड्याचं स्मारक शूरवीरांच्या जिल्ह्यात उभारण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी पुढाकार घेऊन सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये त्यासाठी सुशोभीकरण करून हा रणगाडा बसवण्यात आला आहे. शूरवीरांच्या जिल्ह्यातील हे स्मारक आता एक ऐतिहासिक स्मारक म्हणून ओळखलं जाणार असून साताऱ्यात या ऐतिहासिक रणगाड्याला पाहण्यासाठी आता नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे. तर ऐतिहासिक रणगाड्याला साताऱ्यात आणून त्याचं स्मारक केल्याबद्दल या शूरवीरांच्या जिल्ह्यामधून देखील त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.